S P N news, आवाज नाशिकचा.
नाशिक रोड परिसरातील मोरिया पार्क खर्जुल मळा या ठिकाणी एका अल्पवयीन मुलाचा वाढदिवस साजरा करण्याच्या कारणातून काही गुंडांनी माजी नगरसेविका जयश्री खर्जुल यांचे पती नितीन खर्जुल यांसह तीन जणांवर जीवघेणा हल्ला प्रकरणी नाशिक रोडमध्ये एकच खळबळ उडाली आहे. या घटनेची माहिती कळताच नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांसह पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळावर दाखल झाले. जखमींना उपचारासाठी नाशिक रोड येथील जयराम हॉस्पिटल या ठिकाणी दाखल करण्यात आलं असून अवघ्या काही मिनिटात जीवघेण्या हल्ला करणाऱ्या संशयित आरोपींना नाशिक रोड पोलिसांनी ताब्यात घेतलंय. जखमी नितीन खर्जुल माजी नगरसेविका जयश्री खर्जुल यांचे पती असून बांधकाम व्यवसाय किरण खर्जुल हे देखील या हल्ल्यात जखमी झाले. या घटनेची माहिती कळताच जयराम हॉस्पिटल बाहेर एकच गर्दी जमली होती. घडल्या प्रकाराबाबत माहिती घेतली असता वाढदिवस साजरा करत असताना परिसर स्वच्छंद मांडत असल्यामुळे नितीन खर्जुल आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी संबंधितांना समजवण्याचा प्रयत्न केला असता रवींद्र गाडे आणि त्यांचा भाऊ संदीप बडवे यांच्यावर पाच ते सहा अज्ञात संशयितांनी यांच्यावर हल्ला चढवला. यामध्ये खर्जुल हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर नाशिक रोड जयराम हॉस्पिटल येथे उपचार सुरू आहेत. येथील वैद्यकीय अधिकाऱ्यांना विचारपूस केली असता दोन जणांची प्रकृती गंभीर असल्याची सांगण्यात येते. हल्ला करणाऱ्या संशयितांना नाशिक रोड पोलिसांनी ताब्यात घेतलं असून पुढील तपास नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.